पैठण शहरात एकाच रात्री पाच ठिकाणी चोऱ्या, यामध्ये लाखो रुपयांचा ऐवज केला लंपास. उजळ माथ्याने फिरताना चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, नागरिकांमध्ये घबराट. ऐन सणासुदीच्या काळात पैठण शहरात चोरट्यांनी पुन्हा डोके वर काढले असून एकाच रात्री पाच ठिकाणी चोरट्यांनी तब्बल आपला हात साफ करून लाखो रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. ही खळबळजनक घटना सोमवार एकोणावीस रोजी सकाळी उघडकीस आली. यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले असून चोरटे मात्र उजळ माथ्याने फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. यावर पोलीस व चोरट्यांपर्यंत कसे पोहोचतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत माहिती अशी की रविवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास अज्ञात चार जणांच्या शस्त्रधारी चो चोरट्यांच्या टोळीने शहरातील साईनगर, सराफनगर, नवीन कावसान भागात धुमाकूळ करत पाच घरे फोडण्याचा प्रयत्न केला. या भागातील बाळू पठाडे, आनंद डहाळे, महिला पोलीस अलका बर्डे, नितीन खर्चे हे बाहेरगावी गेले. घराला कुलूप असल्याची संधी साधत चार जणांच्या टोळीने घराचे कडी कोयंडा तोडून कपाटात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यासह नगदी रक्कम रोख चोरून नेली. विशेष म्हणजे चोरटी यावेळी चोरट्याने महिला पोलीस अलका बर्डे यांच्या घरालाही लक्ष्य केले आहे. सोमवारी रोजी रात्री पहाटे ही चोरीची घटना उघडकीस येताच नागरिकांनी पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांना माहिती दिली. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक संजय मदने, पोलीस नायक नरेंद्र अंधारे, नुसरत शेख, ढाकणे तांबे यांनी चोरी झालेल्या घरांचा पंचनामा करून पुढील तपासकामी यंत्रणा पाठविल्याचे समजते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.